नमस्कार, मी गौरी सारंग. मुद्दा मराठीचा या पुढारी न्यूजच्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण उभे आहोत दादरमधल्या शिवसेना भवनासमोर. खरं तर मला हे सांगायची गरज नाहीये, कारण हे ठिकाण, हे shivsena bhavan सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र आज हे सांगावंसं वाटतंय, कारण मराठी माणसांसाठी, मराठी भाषेसाठी हा मुद्दा सध्या उपस्थित होतोय. मराठी अमराठी वाद सध्या सुरू आहे आणि याच शिवसेना भवनाच्या माध्यमातून सर्वात आधी बाळासाहेब ठाकरे यांनी, नंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसाबाबत, मराठी भाषेबाबत वेळोवेळी आपले मुद्दे मांडले. खरं तर आज या ठिकाणी येऊन थोडंसं वेगळं वातावरण जाणवत आहे, कारण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नव्या एकतेची, नव्या सुरुवातीची सध्या चर्चा होते आहे आणि ती म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येण्याची. तब्बल वीस वर्षांनी दोनही ठाकरे बंधू आपल्याला एकत्र दिसले, एकाच फ्रेममध्ये दिसले, एकमेकांसोबत दिसले आणि ते म्हणजे मराठीच्या मुद्द्यामुळे. हा झाला मराठीचा मुद्दा. मात्र आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हेच ठाकरे बंधू आपल्याला एकत्र दिसतील का? काय नेमके परिणाम होतील जेव्हा आगामी निवडणुकीमध्ये जेव्हा हे दोनही ठाकरे बंधू एकत्र येतील? मुंबईकरांना नेमकं काय वाटतं, मुंबईतल्या मराठी माणसांना याबाबत नेमकं काय वाटतं, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूयात. मी सध्या उभी आहे आस्वाद या हॉटेलच्या इथे. खूप माणसं जमलेली आहेत, मराठी माणसं आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया, त्यांना नेमकं काय वाटतं ते जाणून घेऊयात. नमस्कार सर, तुमचं नाव?
प्रदीप पाठक.
ठाकरे बंधू एकत्र आले मेळाव्याच्या माध्यमातून मराठी भाषेसाठी. तो आधी तुम्ही मेळावा बघितलात का ते आधी?
हो, मेळावा बघितला. मराठी माणूस म्हणून हे दोघं एकत्र आले त्याच्याने काही विशेष फरक पडेल असं मला वाटत नाही. राजकारण राजकारणाच्या बाजूला राहिलं पाहिजे. आपापसामध्ये भांडणं करून लोकांमध्ये एक दुही निर्माण करणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे असं मला वाटतं.
दादागिरी चालली आहे, दादागिरी या लोकांची अक्षरशः. सगळे इथे इथे बसतात ह्या पायऱ्यांवरती. लोकांना यायला संध्याकाळच्या वेळेला यायला जायला तर रस्ता मिळाला पाहिजे. मी त्यांना उठायला फक्त सांगितलं, तुम्ही समोर बसा, जा दरवाजा करणे का करले, अशी ती पोरगी बोलून गेली. लेडीज होती, मी काय करू शकलो नाही. बीएमसी वाला सांगितले गाडी समोरच्या बाजूला, ते आले, उठवलं. उठून परत मी अर्धा तासाने आलो, सगळे बसलेले होते इकडे.
नाही, पण ह्याच्यामध्ये हायकोर्टची ऑर्डर आहे, तरी पण हे लोक असा प्रॉब्लेम आहे.
हे काय ह्याला ह्याला काहीतरी हे मिळायला पाहिजे ना.
काय याचं इम्प्लिमेंटेशन होत नाहीये. कोर्टाची ऑर्डर.
आणि सगळे परप्रांतीय आहेत, सगळे परप्रांतीय आहेत इथे.
हा,
हुतात्म्याचा नातू आहे, संयुक्त महाराष्ट्रातले हुतात्म्याचा नातू आहे मी.
हा, ओके.
पण मला माहिती आहे काय अवस्था आहे महाराष्ट्राची. इकडे माझ्या हा
हे बघा कसं आहे, व्यापार आणि मराठी हा एकमेकांपासून सोडलेला आहे.
मराठी संपत चाललाय. मराठी मराठी
हो, बाकी काय
मग त्याच मराठीसाठी ठाकरे बंधूंनी एकत्र आणि ते
काय नाही, हे फक्त इलेक्शन पुरतं आहे मॅडम, इलेक्शन पुरतं आहे.
नाही, मला सांगा, पण ते नाही, तुम्ही म्युन्सिपाल्टी शाळा किती चालू आहेत बघा, आणि मराठी माणसं किती मराठी शाळेत जात आहेत.
कोणी काय कोणी काय करत नाही.
इंग्लिशमध्ये अडतात. आता जेवढे पण तुम्ही राज्यकर्ते आहेत किंवा जे ते काय म्हणतात ते अं, अधिकारी आहेत, काही आहेत, म्हणजे म्हणा ब्युरोक्रॅट्स म्हणा वगैरे, सगळ्यांची मुलं इंग्लिश मीडियम मध्ये शिकतात.
कोणी कोणी घ्या, सगळे सगळे सगळे
कोण मराठीमध्ये नाही?
सगळे इंटरनॅशनल इंटरनॅशनल स्कूलला शिकतात.
या मराठी हिंदी वादामध्ये विकासाचा विकासाचा मुद्दा बाजूला राहतो.
हा.
अ, एकत्र आले तर म्हणजे त्यांनी जर मनापासून केलं, जर खरंच त्यांना मराठी माणसांविषयी जर प्रेम आहे तर अ, ठीक आहे, ते म्हणजे करू शकतील. अगोदरच त्यांच्याकडे जसं साहेब म्हणले पूर्वी की म्हणजे अ- अगोदर स- शिवसेनेकडे एवढी एवढी वर्ष सत्ता होती, पण त्यांनी का क- का करू शकले नाही, मराठी माणूस का बाहेर फेकला गेला, तर ह्या गोष्टींवरती त्यांनी विचार केला पाहिजे. एकत्र ही दोघं भाऊभाऊ आलेत तर शिवसेना आणि मनसे यांचे वोटिंग्स एकत्र येऊ शकतात अ, असं मला वाटतं.
पण मराठी मतदार साथ देतील ठाकरे बंधूंना एकत्र आले की?
देऊ शकतील मे बी, कारण आता कसं मराठीचा मुद्दा जिथे तिथे आपण बघतो, मुलुंडमध्ये काही प्रकरणं घडत घडत असतील, मराठी गुजराती असेल किंवा काही असेल, म्हणजे इतर ठिकाणी पण ज्या मराठी माणसांना आपल्याला बॅकफूटला जावं लागतं प्रत्येक ठिकाणी, मग मे बी तो व्यवसाय असू दे किंवा काही पण असू दे, मग त्यामुळे जर आपल्याला एक मराठी अस्मिता जर जपायची असेल, कुठलीही असू दे, मग ते मला वाटतं की शिवसेना आणि मनसेने जर एकत्र येऊन जर काय चांगलं कार्य केलं तर ते खूप म्हणजे चांगलं होईल.
युती बघायला नाही आवडेल, या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे ना पूर्ण मराठी सगळं होऊन जाईल. हे दोघे भाऊ एकत्र आले ना हा तर पूर्ण महाराष्ट्र आहे ना मराठीच्याच मागे भाक चालून जातील. काय योग्य आहे ना, फक्त काय होतं माहिती आहे, आम्ही मी तर मराठी आहे, पण आम्ही कुठे पण गेलो ना, एक टॅक्सीवाला भेट भेटला तर टॅक्सीवाल्याला भैया DADAR चलोगे क्या, नाही तर ग्रँट रोड चलोगे, ही सुरुवात आपण करतो.
मग ते योग्य आहे की नाही?
आपण काय, आपण स्वतः मराठी बोलत नाही. ही म- पहिली मुळं आहे ना आपल्याला घाणेरडी सवय लागलेली आहे, आ, ती बाजूला व्हायला पाहिजे. मुंबईचंच नाही गणित दरुळा, अख्खा महाराष्ट्र त्यांच्या मागे राहील. कारण का मराठीचा मुद्दा असेल ना तर सगळे पेटून उठतात.
अनेकांची मत आहे की हा त्यांचा एक राजकीय डाव आहे, अं, म्हणजे जनतेसाठी नाहीये तर राजकीय डाव म्हणून ते एकत्र येत आहेत, तसं तुम्हालाही वाटतं?
हे राजकीय डाव आहे ना, राजकीय डाव हे पन्नास खोकेवालेच करत बसले राजकीय डाव. हे मराठीवाले आहेत ना, मराठी फक्त काय माहिती आहे ते E V M आहे ना, आपण थंब लावतो, हे त्या लोकांनी सगळं विकत घेतलंय ना, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आहे. हा फक्त तुम्ही आ, घ्या ना, तुम्ही बॅलेट पेपरवर घ्या, बघा ना मराठी माणसं आहे ना पूर्ण पूर्ण महाराष्ट्र मराठी होऊन जाईल.
ही जी युती होते ना, ही फक्त स्वार्थासाठी होते. आता महानगरपालिका निवडणूक जवळ आली आहे, त्या कारणाने एकत्र आले. ह्याच्या पूर्वीचा जर तुम्ही इतिहास बघितला, ज्या वेळेला उभट मतलब uddhav thackeray गट ज्या वेळेला फॉर्ममध्ये होता त्यावेळेला राज ठाकरे साहेबांनी कितीतरी वेळा त्यांना टाळी मागितली, पण त्यावेळी त्यांनी दिली नाही. आणि ज्या वेळेला आजच्या डेटला, आजच्या घडीला जेव्हा पूर्ण उद्धव ठाकरे गट म्हणजे जो शिवसेना बोलतो तो पूर्ण खाली झाला, ठीक आहे, खाली झाला, त्याचे पूर्ण म्हणजे जे मावळे होते ते सोडून चाललेत त्यांना. त्यामुळे आता त्यांना कुठल्या तरी एका सवंगड्याची गरज होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे हे पहिल्यापासून स्टार्टिंगपासून आजपर्यंत त्यांचा आता शून्य आहे विधानसभेत, त्यांचा शून्य असताना सुद्धा फक्त राज ठाकरे एक अशी एकमेव व्यक्ती आहे जी स्टार्टिंगपासून आतापर्यंत मराठीचा उद्दा मुद्दा त्यांनी उचलून धरला. त्यामुळे उद्धव ठाकरे हे स्वार्थापोटी त्यांच्याशी हे म्हणजे त्यांच्याशी संधान साधण्याचा प्रयत्न करतात. जर हे एकत्र झाले तर ह्याचा तोटा सगळ्यात जास्त म्हणजे मनसेला होईल. त्यांनी एकत्र व्हायला पाहिजे होतं ते आत्ता नाही, ही वेळ चुकीची आहे, उशीर झाला म्हणजे आता फक्त फक्त आणि फक्त त्यांचा स्वार्थ दिसतो याच्यामध्ये.
म्हणजे उशीर झालाय त्यांना एकत्र यायला, राजकीय डाव तुम्हाला म्हणायचंय का?
राजकीय डाव आहे ना. म-, महानगरपालिका निवडणूक जवळ आली आहे आणि त्यांना माहिती आहे मला काहीतरी मुद्दा पाहिजे. आणि राजसाहेबांना मुद्द्याची गरज नाही. पहिल्यापासून ते आजपर्यंत भोंगा झालं किंवा मराठी झालं, सगळ्यात जास्त म्हणजे मराठी, मराठीवर कुठेही अन्याय होऊ दे, मराठीवर कुठेही अन्याय होऊ दे, सगळ्यांना आठवते ते मनसे आठवते.
तर आता आपण सध्या आलो आहोत दादरच्या मार्केटमध्ये. खरं तर इथे खूप मोठी गर्दी जमते, संध्याकाळचा ट- सध्याचा टायमिंग आहे, खूप मोठी गर्दी आपण खरं बघू शकतोय. तर इथल्या लोकांशी आपण आज बोलणार आहोत. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांना एकत्र बघितल्यावर, ते एकत्र आलेले होते मराठीच्या मुद्द्यासाठी, त्यांना नेमकं काय वाटतं, त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत याबाबतच्या ते आपण जाणून घेऊयात. अं, काका, तुमचं नाव?
संजय खांडे.
अं, राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले तब्बल वीस वर्षांनी, तुम्ही बघितलं असेल, तो तो क्षण तुम्ही बघितला का?
अगदी मराठी लोकांसाठी एकदम चांगला क्षण होता. इतके एकोणीस वर्षानंतर दोन्ही भाऊ एकत्र आले, एका व्यासपीठावर आले. आज दादरमध्ये मराठी, दादर हा मराठी लोकांचाच बालेकिल्ला आहे. दादरमध्ये नव्वद टक्के लोक मराठीच राहतात. तसं गिरगाव आहे तसं दादर आहे. पण आज दादरमध्ये आज फेरीवाल्यांवर कारवाई केली केली जाते. आम्हाला जरा आशा होती, आशा आहे की हे दोन भाऊ आमच्यासाठी काहीतरी करतील. मराठी लोकांसाठी चांगल्या गोष्टी घडणार आजपासून.
बरं वाटलं ना, मराठी माणूस आपलं बरं वाटलं बस.
काय तुमचा काय म्हणजे काय फायदा होऊ शकतो मराठी माणसांसाठी ते एकदा सांगा.
आता मराठी माणसासाठी असं लावून देते नाही माल, हे मराठी माणसाने लावून दिलं पाहिजे ना असं.
मला असं वाटतं की अ, राज ठाकरे आणि आपले उद्धव ठाकरे आहेत ना, ते एकत्र आले पाहिजेत, तरच शिवसेना जी आपली मजबूत होऊ शकते. आणि अ, त्याच्यामुळे कसं माहिती आहे, जी मजबूती जे बाळासाहेब ठाकरेंनी जे निर्माण केली शिवसेना, ती पुन्हा तयार होण्याला एक मजबूती मिळेल असं मला वाटतं. म्हणजे उद्धव ठा उद्धवसाहेब ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र गरजेचे आहे.
मला वाटतं की राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन यायला पाहिजे म्हणजे मुळात. कारण आपण बघतोय की बरीचशी म्हणजे गुजरातची सत्ता होत चाललेली आहे. परत नोकरी, मी ते I T सेक्टरमध्ये जॉब करते, तर I T सेक्टरमध्ये पण बऱ्याचशा नोकऱ्या ज्या आहेत त्या परप्रांतीय आपण म्हणतो की त्या लोकांना जास्त करून दिल्या जात आहेत.
म्हणजे आपला महाराष्ट्र हा पूर्णपणे मराठी माणसांचा राहिलाच नाही आहे, तो मिसळत चालला आहे. तर कुठेतरी हे सगळं थांबलं पाहिजे.
आम्हाला लय आनंद वाटला. मी ते एवढी खुश झाली, मला रात्रभर झोप नव्हती का आम्ही वाट बघत होतो हे दोघे भाऊ कधी एकत्र होतील तेव्हा मराठी लोकांचं भलं होईल.
आता मराठीचे जे मराठी लोकांचा जे हिताचा हिताच्या गोष्टी आहेत त्या साहजिकच त्या होतील. जे म्हणजे साता सीमा प्रश्नापासून संयुक्त रा संयुक्त लढ्यापासून आता संयुक्त लढा महाराष्ट्राचा झाला, त्यात तुम्हाला मग हुतात्मे एकशे पाच हुतात्मे त्यामध्ये बलिदान झालेलं आहे. तिथून हा लढा चाललेला आहे. मध्ये जरा ते वेगवेगळे झाल्यामुळे तो बाळासाहेब गेल्यानंतर हे वेगळे झाल्यानंतर ते मराठी जरा वेगवेगळे झाले, वेगवेगळ्या पक्षात गेले, विखुरले गेले. आता ते पुन्हा एकत्र येतील हे एकदम मी शंभर टक्के खात्री देतो. त्यामुळे मराठी माणसाचं भलं होईल.
दोघे एकत्र भाऊ आल्यामुळे मराठी माणसाला कुठेतरी न्याय मिळेल, कारण देशाच्या पुढे आपल्या मराठी माणसाचा एखादे एखादा चांगला नेता मिळाला. बाळासाहेबांच्या नंतर हे हे दोघे राहू शकतील आणि यांच्यामुळे आपली शिवसेना टिकवण्यासाठी त्या दोघांना एकत्र आलं.
मुळात आता उशिरा का होईना पण दोन रा- ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. हे सर्व महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः मराठी जनांसाठी ही चांगली गोष्ट आहे. परंतु हे सुद्धा आता त्यांनी त्यांचा दोघांचा सहभाग, दोघांची एकी होताना त्यांनी मराठी माणसांसाठी आता भरीव कार्य करणं सुद्धा अपेक्षित आहे.
महाराष्ट्रात मराठी भाषा या परप्रांतीयांना पण आली पाहिजे आणि त्यांनी पण मराठी भाषेत बोललं पाहिजे. आता मी समजा गुजरातमध्ये जाऊन राहिलो, दहा पंधरा वर्ष वास्तव्य आहे माझं, तर तिथे गुजराती जी भाषा आहे, जशी अ आ इ तशी गुजरातीमध्ये जी काय भाषा आहे तर ती मला शिकायला पाहिजे, कारण दोन चार शब्द त्या गुजरातींबरोबर पण बोलायला पाहिजे. कारण या ज्या ज्या राज्यामध्ये गेल्यावरती ती ती भाषा आलीच पाहिजे कंपल्सरी. महाराष्ट्रामध्ये राहून मराठी भाषा आलीच पाहिजे लोकांना.
मला असं वाटते raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर भरपूरसा फरक आहे मराठी माणसाला पडेल आणि आपल्या महाराष्ट्राला पडेल. का माहिती आहे का, भाजपवाले इतर या पक्षांनी जे आज हे माजवलेलं आहे काही लोकांना ते पटत नाही. आपलेच माणसाला आपल्या लोकांना खेचत नेत आहेत आणि मराठी माणसाला तुकडे करून ठेवलेले आहेत. तर आजच्या तारखेला आजच्या टायमाला मध्ये उद्धवजी आणि raj thackeray एकत्र आले पाहिजेत आणि महाराष्ट्राचा मराठी शब्द टिकेल आणि महाराष्ट्रात काहीतरी न्याय भेटेल.
असं छान पण वाटलं आणि कदाचित असं वाटलं की हे लोक पहिले वेगळे होते आणि आता अचानक ह्या गोष्टीवरून एकत्र आलेत.
निवडणुकांसाठी एकत्र येणारं शंभर टक्क्यांनी मराठी माणसासाठी एकत्र या यावंच लागेल. त्या सगळ्या गोष्टीला सगळ्या ते आता दोघंही भाव आता हमेशासाठी एकत्र आलेले आहेत हे आम्हाला तरी वाटतं, कारण मराठी माणसाला या गोष्टीचा फायदा होणार आहे.
महाराष्ट्रामध्ये राहताय तर थोडाफार मराठी बोलायलाच पाहिजे. आणि कसं आहे माहिती आहे का, थोडा माणसानी पण शिकायला पाहिजे. मराठी येत नाही तर शिका, का आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय.
या जन्मभूमी या महाराष्ट्र आपली आहे, तर महाराष्ट्रामध्ये राहून थोडाफार मराठी तर बोलायला पाहिजे, माणसांनी शिकायला पाहिजे. येत नाही तर शिका, फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे. पण हे मारणं बिरणं जरा चुकीचं आहे, बाकी हे बरोबर नाही.
युती झाली तर महाराष्ट्रामध्ये स्वर्गच निर्माण होईल कुठेतरी, आणखीन काहीतरी चांगल्या गोष्टी घडतील. मराठी माणूस आनंदाने एक म्हणतात ना की जे दुःख कुठे झालं होतं ते दुःख विसरून आनंदाने सुरू करेल.
मरा महाराष्ट्रामध्ये मराठीचा दरारा पाहिजे, सगळे व्यवहार मराठीतच पाहिजे. त्याशिवाय ती बाकीची लोक पर राज राजकीय लोक जे पर जाती त्यांना मराठीच बोलता यावं. मराठीत सर्व व्यवहार मराठीतच चालावे, म्हणजे ते आपोआपच लोक मराठी बोलू शकणार.
तर आता सध्या आपण आलेलो आहोत DADAR इराणी कॅफेमध्ये. खरं तर एकोणीसशे चाळीस पासून हे कॅफे सुरू झालं, जवळपास आता पंच्याऐंशी वर्ष या कॅफेला पूर्ण होतात. याच कॅफेमध्ये आपल्याला आपण बघू शकतोय अ, प्रबोधनकार ठाकरे यांचाही फोटो आहे. तर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपल्याला एकत्र दिसले, अ, मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्र आले. खरं तर याच सगळ्या मुद्द्यावरून याच जे कॅफेचे मालक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अ, सर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार.
एकोणीसशे चाळीस पासून तुमचा हा कॅफे सुरू झालेला आहे. आपण आम्ही आताच बघितलं प्रबोधनकार ठाकरे यांचाही फोटो आहे. सध्या मुद्दा स- समोर येतोय तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्र येण्याचा. अ, ते तुम्हाला कसं वाटतंय, त्यांचं एकत्र येणं याकडे तुम्ही कसं बघता?
आता एक परिवार आहे, त्यांचा परिवार सोडा, एक प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक अं, शहरात एक परिवार आहे जे लोकांना महाराष्ट्राची खूप प्रेम आहे, बरं, जे खरंच महाराष्ट्र प्रेमी आहे आहोत. आणि त्यांच्या परिवारमध्ये एक जे भाऊ आहेत ना, त्यांना राजसाहेब आवडतं, दुसऱ्या भावांना उद्धवसाहेब आवडतं. तर असं काय झालं होतं की अगोदर अं, ते लोक दुसरे जे ऑपोजिशन आहे ते राजसाहेबांच्या पाठीमागे झाले, त्यांचा ताकद कमी करायची त्यांनी अं, खूप कोशिश केली. नंतर उद्धव साहेबांच्या पाठीमागे गेले, त्यांची ताकद कम कमी करायची खूप कोशिश केली. पण आता जे राहिलेत राजसाहेबांकडे आणि उद्धव साहेबांकडे, ते खरं निष्ठावान त्यांचे अं, आहे आहेत आणि ते अर्धे उद्धव साहेबांकडे, अर्धे राजसाहेबांकडे. तर आता हे जे दोन लोक एकत्र आलेत आणि ते सोडणार नाही, ते जे राजसाहेबांकडे ते सोडून उद्धव साहेबांकडे नाही जाणार ते, आणि तसंच त्या बाजूचे या बाजूला नाही येणार. तर हे दोघांचा एकत्र यायचा खूप जास्त गरजेचा होता. आता जी अर्धी ताकद इथे होती, अर्धी इथे होती, ते आता एक झाली आहे. मी कुठली ताकद म्हणतोय, जी खरं मराठी माणूस आहे, जे खरं महाराष्ट्र प्रेमी आहे, तो अं, खूप नशीब नशीबवान आहेत हे, की ते जीव देणारे खरे मा, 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 महाराष्ट्र प्रेमी हे हे दोघां भाव भावांकडे आहे.
मराठीच्या मुद्द्यावरून दोनही ठाकरे बंधू आपल्याला एकत्र दिसले मराठीच्या मुद्द्यावरून. आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, अ, महापालिकेच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये आपल्याला युती दिसली, एकत्र आले, एकत्र निवडणुका त्यांनी लढल्या. काय नेमके परिणाम दिसतील मुंबईमध्ये विशेषतः?
बघा कसं आहे, जे म- मराठीचा जे मुद्दा आहे ना, ते खूप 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 इम्पॉर्टंट मुद्दा आहे. आता कसं आहे, आम्ही इथे बसलो आहे, कोणीतरी दुसरा आला, बरं आहे, त्यांनी आम्हाला बाय एक बाटली पाणी देना, आम्ही त्याच्याशी आम्ही बोलत होतो हिंदीत, बरं आहे ना. अं, तर काय वाटलं दिल्लीमध्ये बसणाऱ्यांना की हे तर हिंदीत बोलतायत, तर आणखीन त्यांच्यावर अत्याचार करून पहिलीपासून आपण सुरू करूया. ह्यांचे जे छोटे छोटे मुलं आहेत ते सगळे मराठी विसरून अ, हिंदी बोल बोलायची त्यांना सुरुवात करा करायला पाहिजे. असं आम आमचं अकॉमोडेटिंग म्हणतात ना, तसं नेचर आहे महाराष्ट्रीयन लोकांचा. जर तुम्ही गेले साऊथमध्ये, तिथे तुम्हाला कोणाने सा- हिंदीमध्ये तुमच्याशी बोलला तर तो त्याच्याबरोबर बो, बो, बा- बोलणारच नाही. पण आम्ही अकॉ अकॉमोडेटिंग नेचरचे होते. कळालं ना काय म्हणून?
म्हणजे मराठी भाषा जपण्यासाठी, मराठी भाषेचं अस्तित्व टिकवण्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येणं गरजेचं आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, फक्त त्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे असं नाही. आता जे लोक आहेत ना, जे मराठी लोक जे आहेत ना, ते पण आता अवेअर झालेत. ते पण सांगतात नाही चला मराठीत आपण बोलूया, मराठीत बोलूया. कारण आम- आम्हाला सगळ्यांना हिंदी येते आणि जे कोणाला हिंदी नाही येत त्याच्या बरोबर आम्ही काय करतो, ॲडजस्ट करून घेतो. बरं, माझा पण मराठी क- एवढा काय अं, अप्रतिम नाही, पण मी प्रयत्न करतो.
पण तुम्ही मराठी बोलता, खूप चांगलं बोलता.
हो, प्रयत्न करतो. हो, धन्यवाद तुमचा, खूप धन्यवाद.
म्हणजे तुम्ही आता येणाऱ्या जे कस्टमर येतात, ग्राहक येतात, त्यांच्याशी पण मराठीमध्ये बोलता का?
हो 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 मी आत्तापासून नाही बोलत, मी वर्षापासून बोलतो. आणि मी इथे बसताना वर्षापासून बोलतोय की मराठी माणसाची जी ताकद आहे ना, ती एकत्र आली पाहिजे आणि ती फक्त उद्धव साहेब आणि राज साहेब अं, एकत्र आले तरच ते येणार. कारण कसं आहे माहिती आहे, हे लोक खानदानी आहेत. खानदानीमध्ये माणूस पैशाने खानदानी नाही होत. आपलं जे त्यांचे आ- आजोबांनी काय केलं, you know, घाबरले नाही, जे लोकांचं हित आहे त्याच्यासाठी लढले, त्यांचे वडिलांनी काय केलं, काकांनी काय केलं, ते एक ट्रॅक रेकॉर्ड आहे ज्याच्यावर मराठी मान माणसाची निष्ठा आहे. अं, तुम्हाला कळालं मी काय म्हणतो ते? तर आम्हाला माहीत आहे की मराठी माणसाचं हित जेव्हा येणार ना, तर हे लोक अं, त्याच्यात कॉम्प्रोमाइज कधी नाही करणार.
म्हणजे मराठीच्या हितासाठी, मराठी माणसासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येणं गरजेचं आहे.
हो, पाहिजेच, पाहि- पा- या इथे या. पाहिजेच.
raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले मराठीच्या मुद्द्यावरून. अनेकांनी खरं तर खूप प्रयत्न केले, भलाभल्याने मोठे प्रयत्न केले की raj thackeray आणि uddhav thackeray यांना एकत्र आणण्यासाठी. मात्र जेव्हा मराठी भाषेचा मुद्दा पेटला, मराठी माणसांचा मुद्दा पेटला, त्यावेळी हे दोनही बंधू एकत्र आले आणि त्यांनी आपला आवाज उठवला. खरं तर आपण दिवसभरात अनेक मराठी मतदारांशी संवाद साधला, मराठी लोकांशी संवाद साधला. त्यांना raj thackeray आणि uddhav thackeray यांचं एकत्र येणं कितपत आवडतंय, त्यांनी एकत्र आलं पाहिजे का, एकत्र आल्यावर पुढचं नेमकं समीकरण कसं असेल, याविषयी आपण दिवसभरात अनेक मराठी लोकांशी संवाद साधलेला आहे.
अनेकांच्या अनेक भावना होत्या. अनेकांचं असं म्हणणं होतं raj thackeray uddhav thackeray एकत्र आले हा राजकीय डाव आहे, यात काहीतरी देवेंद्र फडणवीस यांचा हात असू शकतो असं अनेकांचं म्हणणं होतं. ते एकत्र आल्यावर काही होणार नाही, अ, ते फक्त निवडणुकीपुरती एकत्र येतील, त्यानंतर ते वेगळे होतील. तर अनेकांचं असं म्हणणं होतं, खरं तर बहुतांश लोकांचं असं म्हणणं होतं, त्यांच्या भावना अशा होत्या, raj thackeray uddhav thackeray एकत्र आले तर ही मराठी माणसांसाठी, मराठीच्या अस्मितेसाठी एक चांगली बाब असेल, त्यावर राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र आलं पाहिजे. raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मराठी माणूस टिकेल, मराठी भाषा टिकेल, अशी अनेकांच्या भावना होत्या. त्यांच्या या मराठी मतदारांच्या भावना नेमक्या कितपत खऱ्या होतात या आगामी काळात आपल्याला स्पष्ट होईल, ज्या दरम्यान दोनही ठाकरे बंधू आपली भूमिका स्पष्ट करतील. तुर्तास मुद्दा मराठीमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची.